हॅलो, माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं हेलिकॉप्टर बुलढाणाच्या आकाशात फिरतंय, घुमतंय. हार्दिक स्वागत. माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्रीमान एकनाथरावजी शिंदे औरंगाबाद नगरीहून बुलढाण्याच्या आकाशात येऊन पोहोचलेले आहे आणि अगदी थोड्याच वेळात ते आहे बुलढाण्याच्या धर्तीवर त्यांचं आगमन होत आहे.
सर्वांना विनंती आहे
हॅलो
की थोडासा रस्ता मोकळा ठेवा. माननीय महोदयांच्या गाड्या येणारा ताफा हा व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता सोडून उभे राहण्याचा प्रयत्न करा.
हॅलो. भव्य स्मारकाचे लोकार्पण गौरव मातृतीर्थाचा सार्वभौम स्वराज्याचा. आपण सर्वजण ज्यांची आतुरतेने वाट बघत आहोत, अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव, केंद्रीय मंत्री आयुष मंत्रालय आणि अर्थातच कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके नेते धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. बुलढाणा शहराच्या आकाशामध्ये आज महाराष्ट्राच्या राजकारणातील मातब्बर मंडळी आणि अर्थात आपल्या शहरामध्ये हे तिन्ही मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर या ठिकाणी पोहोचलेलं आहे. अवघ्या काही क्षणांमध्ये प्रथम पुतळ्याचं लोकार्पण सोहळा, अर्थात छत्रपती शिवरायांचे सच्चे मावळे वीर शिवा काशीद यांच्या पुतळ्याचं सगळ्यात अगोदर या ठिकाणी लोकार्पण सोहळा आणि त्यानंतर ते पुढे वळणार आहेत. ठीक ठीक. Hello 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 ठीक. बुलढाणा शहरामध्ये आलेल्या तमाम मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांना एकमेकांना सहकार्य करत या सोहळ्याचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे. बुलढाणाच्या धर्तीवर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं हेलिकॉप्टर लँड होत आहे. बुलढाणा शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचं मनपूर्वक स्वागत.
संजू भाऊच्या ऑफिसच्या पलीकडून एक शिवा काशीदचा पुतळा, सगळ्यात पहिलं उद्घाटन तिथं आहे.
काय सांगायचं राहुलला, काय सांगायचं?
भव्य स्मारकांचे लोकार्पण, गौरव मातृतीर्थाचा, सार्वभौम स्वराज्याचा आपल्या बुलढाणा शहरामध्ये, आपल्या बुलढाणा शहराच्या धर्तीवर आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय श्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि त्याचबरोबर माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव, केंद्रीय मंत्री, आयुष मंत्रालय, भारत यांचं हे आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
राहुलला संजू भाऊच्या ऑफिसच्या पलीकडून, संजू भाऊच्या ऑफिसच्या पलीकडून.
बुलढाणा शहराच्या धर्तीवर तिन्ही मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं हेलिकॉप्टर लँड झालेलं आहे. आणि आता आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे निमंत्रित आमंत्रित, आपण सर्वजण ज्यांच्या विनंती खातीर या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, आपल्या सर्वांचे लाडके धर्मवीर आमदार श्री संजू भाऊ गायकवाड यांच्या या भव्य दिव्य सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या आणि यांच्या अथक परिश्रमामधून आज आपल्या बुलढाणा शहरामध्ये हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी पारित होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे संपूर्ण मीडिया माध्यम या ठिकाणी उपस्थित आहे. पत्रकार बांधव या ठिकाणी आणि आपण तमाम मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. महाराष्ट्र राज्याचे अर्थात आपल्या सर्वांचे मित्र.